कॉपी
बरोबर आहे, बरोबर आहे.
घेतली होती, तुमच्याकडे नाही दिली मी.
नाही, माझ्याकडे नाही.
आता जे जटा एक दोन चार लोक आपण प्रमुख लोक जे आता त्या साहेबांशी चर्चाही करू, आपण त्यांना निवेदन देऊ आधी.
बसा बसा, तिकडे बसा. या तू.
आपण सगळे थांबा, या आपण निवेदन देऊ सगळ्या त्यांना आणि मग त्यांच्याशी चर्चा करू.
बसा ना.
विषय थांबा, ते बघून येत. बाकी बाकीच्या मंडळांमध्ये विषय जे कॉमन आहे त्याच्यात ते हो, मुंबईचे पण आणि बाहेरचे पण दोन्ही.
म्हणजे मोस्ट ऑफ the कॉमन आहे त्याच्यातले काही. हां.
त्याच्यात तुम्हाला मी तोंडी सांगू शकतो स्पष्टीकरण सगळ्या विषयांचं. फक्त काय झालं होतंय माहिती आहे का साहेब, प्रॉब्लेम असा होतोय की आपण सल्लागार समितीमध्ये तुम्ही आता बऱ्याच वेळेला होता, तुम्हाला माहिती आहे, आपण बैठकीत निर्णय घेतो. आता म्हणणं असं आहे अधिकाऱ्यांचं की ही सल्लागार समिती सल्ला देते, बरोबर आहे, आपण मिनिट्सवर येते. पण जर सल्लागार समितीमध्ये डिटेल डिस्कशन होत असेल, कपड्याचा शेड दाखवला जात असेल, त्याच्यामध्ये असं ठरत असेल की बरोबर आहे खाकीमुळे आपल्या आस्थापना जात आहेत, असे मी लेटर दिलेले आहेत आस्थापनाचे, ज्याच्यामुळे आपल्या आस्थापना जात आहेत, आणि हे सगळं होत असेल आणि सगळ्यांना असं सांगण्यात येत आहे की म्हणजे असं बोर्ड लावतो की आपण हे सगळे फसवणूक आहे, म्हणजे सल्लागार समिती ही लोकांची फसवणूक करते असा एक भास जातो ना लोकांमध्ये.
हम्म.
आपण मुंबई बोर्डाच्या बाहेर असं बोर्ड लावलं होतं की हे सगळे अफवा आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. हे म्हणजे आता असं होतं, आता ते तुमचे अधिकारी आता असं हे चुकीचं होतं ना.
कोणी लावला होता मग? ओके.
मग सल्लागार समितीवर तो त्या सल्लागार समितीवर माननीय मंत्री महोदय सुद्धा आहेत, मग आपण लोकांची फसवणूक करतो का असं असं होतं ना ते.
नाही नाही नाही,
म्हणजे हा अफवा आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. आता काय झालं, न्यूजपेपरमध्ये आलं की खाकी वर्दी झाली म्हणून, खाकी वर्दी होणार झाली, याच्यावर चर्चा आहे. चर्चा ही गोष्ट खरी आहे, कारण ऍडवायझरीमध्ये मी स्वतः आहे मेंबर.
चर्चा झालेली आहे.
हो
मी पण आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण ते जे काही ॲडवायझरीमध्ये जे जे काही चर्चा झालेल्या आहेत, जे जे काही म्हणजे मुद्दे चर्चेला गेले त्याच्यावरती निर्णय घेण्याबाबत जे ठरलं, तर त्या अनुषंगाने काय काय केलं गेलेलं आहे याचंही मी प्रेझेंटेशन एकदा केलेलं होतं, आठवत असेल तुम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे निर्णय झालेले, म्हणजे ॲडवायझरीमध्ये जे निर्णय झालेले त्याच्यावरती अंमलबजावणी झाली नाही असं नाही. हा खाकीचा मुद्दा आहे. खाकीच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये त्या बैठकीतही आपली चर्चा झाली की पोलीस विभागाच्या च्या बाबत काही रिझर्वेशन्स आहेत.
माहिती मला तुम्हाला फोन आला होता, बरोबर.
हां, रिझर्वेशन रिझर्वेशन आहे त्याच्यावरती.
मी ते मी ते त्याच्याबद्दल पण मी स्पष्टीकरण देतो. काय होतं साहेब, हा तर जोपर्यंत जनरल पब्लिक होत नाही ना विषय तोपर्यंत काही सांगता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
पोलिसांचं कुठेच तिथे ऑब्जेक्शन असेल मी तुम्हाला सांगतो, पसार ऍक्टला खाकी वर्दी चालत नाही.
हम्म,
पसार आपण पसार ऍक्टच्या अंडर येत नाही, आपण कल्याणकारी योजना देणारी संस्था आहे.
हम्म.
मग पोलिसांचं ऑप्शन नाही
नाही, पोलिसांचं पोलिसांचं तेच म्हणणं आहे की आम्ही त्यांच्या त्यांच्या याला म्हणजे इवन त्यांचं जे स्वतःचं जे महामंडळ आहे त्यालाही ते खाकी वापरत नाही, त्यांना तो वेगळा ड्रेस वापरतात.
सेक्युरिटी M S F M S F M S F
तुम्ही बघितलं असेल.
पण साहेब असं आहे, आपली आधी ऑलरेडी खाकी होती आणि आपण पोलिसांकडनं फक्त आपण गाईडलाईन्स म्हणजे आपण त्यांच्या आदेश मानायचं तर त्यांच्याशी आपण प्रधान सचिवांशी चर्चा करून आपण हा विषय सुटू शकतो. आणि आधी जर त्याचा काही विषय असेल त्याच्यामध्ये रिक्षा आणि टॅक्सीवाले पण खाकी घालतात, मग त्यांनी सगळ्यांना अटक केली पाहिजे रिक्षा टॅक्सीवाल्यांना.
नाही नाही रिक्षा
आणि टीएमसीने बीएमसीच्या गार्डला पण खाकी वर्दी आहे, त्यांचा लोगो आहे फक्त त्याच्यावरती, सेम पोलीस वर्दी आहे.
हा असं आहे ना.
आपल्या
आणि
कचरा साफ करणारा
आस्था
हा विषय साहेब
पण.
आपल्या आस्थापनेने मागणी केली आहे खाकीची.
असा आहे, हा महाराष्ट्रव्यापी आहे, पत्र दिले आहेत स्वतः.
आणि टीएमसीने आणि आस्थापनाने मागणी केली आहे की आम्हाला जसं आमच्या टीएमसीच्या गार्डचा वर्दी आहे तीच वर्दी
टी एम सीने मागणी केली आहे सर.
हे टीएमसीचे, हे
आम्हाला पण द्यावी आणि
हा तो एक तो
एमएमआरडीएचे.
लोगो बोर्डाचा लागावा.
एक भाग झाला. आणखी खाकीवरती तो पुढचा अजून काय मुद्दा आहे तुमचा की जो आपण
आता दुसरं असं आहे की आपण जे अंमलबजावणी केलेले विषय म्हणजे आपण जे अंमलबजावणी करण्याचे ठरलेले त्याच्यामध्ये I D card
हम्म. हम्म.
आणि I D कार्डचा विषय मंजूर झालाय, तोही दिला जात नाही.
I D card अजून कुठे काहीच झालं नाही.
आता टेम्पररी I D देतात.
डिझाईन सहा आठ महिन्याचं डिझाईन होत नाही.
हॅलो हॅलो बोला सर. हां.
असं आहे साहेब, तुम्ही हा विषय चांगलापणे हाताळताय, म्हणजे तुम्हाला याची माहिती आहे.
हो हो हो. चव्वेचाळीस.
आता जाधव साहेब आता आले त्याच्यामुळे त्यांना डिटेल माहिती असेल नसेल ठीक आहे, पण तुम्हाला ती माहिती आहे.
हो हो.
त्याच्यामुळे असं आहे की आपण त्या विषयावर थोडंसं सिरियसली घेतलं आणि अंमलबजावणी, आमचं नाव ॲडवायझरी कमिटीचं नाव बदनाम होतंय की तुम्ही विषय मांडता म्हणजे काय फक्त हवेत विषय मांडता का?
अरे बाप.
आम्हाला लोक शिव्या घालतात, तुम्ही काय करता म्हणजे आम्हाला घालतात, त्या मोहितेला घालतात, बाकी सगळ्या लोकांना शिव्या घालतात, तुम्ही करता काय म्हणून? तुम्ही हे विषय आम्हाला फसवता का? असं होत चाललंय लोकांचं, असं मत होत चाललंय. आणि त्याच्यामुळे शासनाच्या बद्दल पण दूषित मत होत चाललंय की तुम्ही घेतलेला निर्णय आहे, तुम्ही आयडी कार्डचा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही मेडिक्लेमचा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर.
बघा त्याच्यामध्ये मेडिक्लेमचा निर्णय का नाही, मेडिक्लेमचा निर्णय आपण फॉर्म सुद्धा भरले, परत त्याची अंमलबजावणी नाही, काहीच विषय त्याच्यामध्ये चर्चा नाही.
हम्म.
आपण खाते बदली करायचं ठरलं, आडे साहेब इव्हन मला बोलले की मी बाकी सगळ्या राष्ट्रीयकृत बँकांचे हे मागवले आहेत, त्यांचे ऑफर मागवले आहेत, तुम्ही काय देता म्हणून, पण संपलं ते पण काहीच झालं नाही.
हम्म.
म्हणजे आमच्या आम्ही खोटं पडतो त्याच्यामध्ये की आम्ही जर कोणाला सांगायला गेलो की असं होतं त्यांना वाटतं खोटं बोलताय तुम्ही.
मग त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक सर्व सुरक्षा रक्षक मंडळांना ई एस I C लागू आहे सगळ्यांना बाय डिफॉल्ट.
बरोबर आहे. हो हो हो
म्हणजे आता त्यांना जर त्याच्यातून वगळायचं असेल तर त्यांना एक्झाम्शन लागेल.
बरोबर.
मंडळाचा प्रस्ताव आहे, शासनाच्या विचाराधीन आहे. ते एकदा झालं की बाबा त्यांना एक्झाम्शन मिळालं की त्याच्यावरती पण निर्णय होऊन जाईल की मग आपल्याला तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने एक चांगली मेडिक्लेम पॉलिसी होऊ शकते.
मेडिक्लेम पॉलिसी द्यायची मग त्यांच्या परिवारासाठी.
म्हणजे हे बघा, आपल्या ॲडवायझरीच्या ह्याच्यात पण झालंय, मंडळाचं तेच मत आहे आणि तुमच्या सगळ्यांची मागणी आहे ती.
नाही मग साहेब माझं म्हणणं हे नाहीये की ते झालं नाही किंवा काय, माझं म्हणणं हे की ते होत का नाही, म्हणजे त्याचं पुढची प्रोसिजर का नाही होत, त्याचं पुढची पाऊल का नाही आपण उचलत आहे. काय होतं ॲडवायझरी मिनिट्स येतात आणि आजकाल बघा आरटीआयचा जमाना आहे साहेब, एक फक्त मी संपवतो, आरटीआयचा जमाना आहे, ॲडवायझरीमध्ये काय होतं, मिनिट्समध्ये काय होतं, ते सगळ्यांना सगळं कळतं.
आपण आपण जी तरतूद जी ऐका ना, जी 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 तरतूद हा हा सगळ्यांना
पण लोकांना असं होतं की हे इथपर्यंत आलं, हे झालं सगळं, मग पुढे का नाही गेलं, मग कुठे अडलं, घोडा अडतं कुठे, असा प्रॉब्लेम होतो ना. आणि हे झालेले समजा खाकीचा दोन महिन्यानंतर होईल, चल दोन महिन्यानंतर आपण परत डिस्कस, पण हे प्रॉब्लेम असा की बाकी सगळे झालेले आहे की करायचं. इव्हन खाकीचं तुम्हाला सांगतो, आडे साहेबांनी शेड आणून दाखवले, हे शेड आहेत, हे ग्रे आहे, हे आहे, ते आहे, खाकीचा जोडता आहे, मग काय?
मलाही आठवत नाही, नाही मलाही माहिती आहे ते. आणि ते जे आय कार्डचा एक विषय तुम्ही जो काढला ना, त्याच्यातही सगळं फायनल झालेलं आहे.
हा हा मग तेच.
आणि जे तिथे म्हणजे मुंबई मंडळाचा जो जो फॉर्मॅट फायनल होईल तो सगळीकडे अक्रॉस ती स्टेट लागू करायचा, असंही आपलं ठरलेलं आहे ते.
हो पण हो पण ते करत, हा बरोबर, हो बरोबर, पण त्याचं काहीच नाही ना पुढे.
आता मी आडेंनाही फोन लावत होतो पण त्यांचा फोन लागत नाही, मला वाटतं आज रजेवर आहेत.
हा, आणि हे लोकहिताचे म्हणजे सुरक्षेच्या हिताचे निर्णय आहेत.
हा, तर आपण काय करूयात, म्हणजे हे दोन तीन जे सुटण्यासारखे म्हणजे आमच्या स्तरावरचे जे विषय आहेत ते आपण एक टाइम फ्रेममध्ये, मला असं वाटतं की आता पुढच्या एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये आपण जे जे काही शक्य आहे तेवढं आपण काढून घेऊया विषय.
बरोबर. आणि त्याच्यात दोन विषय अजून आहेत जे आहेत ते आस्थापनांवर कारवाई थोडीशी कडक वाढवली पाहिजे. काय होतंय, फक्त इन्स्पेक्टर जाऊन येतात, बाकी काय इन्स्पेक्शनचा काय रिपोर्ट नाही, काय नाही, पुढे काहीच होत नाही. तिथे आपली गाड लागत नाही, फक्त इन्स्पेक्टर गेले ना आले परत. म्हणजे आता काय करतात आतमध्ये जाऊन ते चहा पाणी पितात काय करतात मला कळत नाही. ते परत येतात आणि परत ते तेच जैसे ते परिस्थिती. मग परिस्थिती बदलत का नाही? तीच परिस्थिती आहे, एकही आस्थापना वाढली नाही आपल्याकडे रेकॉर्डच नाही.
आम्ही आता सगळ्या मंडळांकडून सगळ्या मंडळांकडून आम्ही रिव्ह्यू घेतोय, ते ठरलेलं आहे आमचं, फॉर्मॅट्स पण फायनल झाले.
म्हणजे मी नुसतं मुंबईचा नाही म्हणत, इन जनरल सांगतो मी. हा रिव्ह्यू घेतलाच पाहिजे, आढावा घेतलाच पाहिजे. पण त्याच्यात माझं अजून एक म्हणणं आहे की तुम्ही अध्यक्षांकडनं रिव्ह्यू घ्या, पण तुम्ही निरीक्षकांनी काय केलं ना याचा खास रिव्ह्यू त्याच्यामध्ये मागा.
हो हो हो, अहो नाही नाही, निरीक्षक वाईज
हा, निरीक्षक वाईज तुम्ही रिव्ह्यू घ्या, नाही तर ते काय नुसतं गेले आणि आले. आता मी त्या त्या दिवशी ते माने मॅडमना मी सांगितलं, मला तुम्ही थोडंसं हे द्या, तुमचे डिटेल जे इन्स्पेक्शन केले ते द्या मला, पण त्या डिटेलमध्ये काय मी तुम्हाला आणून दाखवीन नंतर.
आमचं ठरलेलं आहे.
फक्त गेले आणि आले, गेले आणि आले म्हणजे काय, काय केलं म्हणजे काय, पुढे कारवाई काय, नोटीस पाठवली का? नाहीतर मग त्यांना तुम्ही नसेल ते ऐकत तुम्हाला, तुम्ही अलॉटमेंट करा, अलॉटमेंट करायला पाहिजे ना. मग डायरेक्ट पाठवा तुम्ही गार्ड ड्युटीवर. आणि वेटिंगचे जर तुम्हाला गार्ड मिळत नसेल ड्युटीवर जातील बिनपगाराचे, मी देतो तुम्हाला. जे ड्युटीवर जाऊन बिनपगाराचे गार्ड उभे राहतील, सहा महिन्यांनी पगार द्या त्यांना, उभे राहतील का? तर आस्थापना ऐकणार नाही ना आपल्याला. बीएमसी मध्ये आपण असं केलं, बीएमसी मध्ये आपले गार्ड वाढले बघा, बीएमसी मध्ये आपण अलॉट केलेलं, गार्ड वाढले आपल्या आडे साहेबांना माहिती आहे हा विषय. मग असं आपण बाकी ठिकाणी एक ठिकाणी तर प्रायोगिक तत्वावर करा, मग बाकी ते घाबरतील, बघतील का इथे होतं, मग आपल्याकडे पण होईल.
आपण एक काम करू, तुम्ही आणि तुमचे एखाद दोन पदाधिकारी आणि आडे, असं एकदा आपण एक पुढच्या आठवड्यामध्ये एकदा आम्ही बैठक लावतो, आपण बसू.
चालेल, ठरवा. बघा आचारसंहितेचा काही विषय नाहीये, ते आपल्याकडे काही लागू होत नाही, तर ते काय ते काहीच नाही, ते अंतर्गत अंमल हा रुटीन आहे ते, त्याच्यामुळे
त्याचा त्याचं काही नाही, हे आपल्या दैनंदिन अंमलबजावणीचा भाग आहे. आणि जे आचारसंहितेचे वाटतील ते आपण समजा त्याच्यावरती हे करू, पण जे जे सुटण्यासारखे ते आपण करूयात.
ते नंतर ते. आणि हे झालेले विषय आहेत, I D कार्डचं झालेलं आहे, मेडिक्लेमचं ठरलेलं आहे की आपण करायचं, आणि बँकेचं ते राष्ट्रीयकृत बँकेचं ठरलं होतं.
येस,
इव्हन यांनी सांगितलं होतं की एसबीआयचं माझ्याकडे ऑफर आली, हे ऍडवायझरीमध्ये आडे साहेबांनी सांगितलं. मग पुढे काय झालं हेच मला कळत नाही की आपण फक्त डिस्कशन होतं, त्याच्यामध्ये चांगलं सकारात्मक होतं, मंत्री महोदय सकारात्मक असतात, मग पुढे का त्याचं तिथेच संपतं ते, मग ते असं का होतं, असं होतं.
करू आपण पुढचा एक महिन्याचा.
आणि त्याच्यामुळे आमची जी ऍडवायझरी आहे ना, आम्हाला लोकांचं एवढं तुम्हाला माहित नाही, लोकांचं एवढं ऐकायला एवढं चांगलं झालंय, आम्ही सांगतो लोकांना हा झालं, लोक आरटीआय मध्ये मागतात, लोकांना कळतं झालं, मग परत कळतं काहीच नाही झालं, मग आम्ही खोटं बोलतोय का असं होतं ना, आमची बदनामी विनाकारण होते त्याच्यावर. ठीक आहे, मग चालेल. मग तुम्ही याच्यावर आपण पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला
पुढच्या आठवड्यात आपण एकदा
बेल्ट आपल्या
फोन करतो, पण
बोलू.
बेल्ट अजून आलेला नाही.
याच्यावर थोडी अंमलबजावणी झालीच पाहिजे
निश्चित
बोर्डामध्ये
साहेब, हे बघा.
निश्चित निश्चित.
बेल्ट अजून आलेला नाही.
सर कसं आहे सर, आम्हाला ड्रेस जे देतात ना ड्रेस, ते एकदा ड्रेस
सर,
हा,
दिलेत आणि त्याचे बेल्ट अजून आम्हाला भेटलेले नाही.
हे बघा अशी परिस्थिती.
म्हणजे ह्या मुंबई मंडळाची
हा,
मुंबई ज्यांनी आम्हाला ड्रेस दिले शिवून दोन दोन तीन तीन, ते एक तर ड्रेस बसत पण नाही.
नाही, ते मुंबई मंडळाच्या बाबतीत तरी असं व्हायला नको, कारण बाकीची जी मंडळं आहेत त्यांना थोडेसे
आणि हा, कारण की आता
इव्हन आम्ही आम्ही स्वतःच्या पैशाने आम्ही खरेदी
पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत, दुसरे काय नाही.
सर काय माहिती आहे, त्याची जर क्वालिटी तुम्ही बघाल ना तर काय काय ठिकाणी तुम्हाला सरळ बोलतात तुम्ही हा म्हणजे हा ड्रेस घालून ड्युटी करू नका म्हणून.
करून आम्ही कपडे घालतो.
स्वतः आम्ही स्वतः शिवतोय अशी सर त्या त्याची क्वालिटी आहे.
ते पालवकडनं शिवतात, बरोबर.
सहा महिने झाले ड्रेस भेटून पण अजून बेल्ट भेटलेला नाही.
हे तुमच्या बाजूलाच आहे, एम एम I D लाच आहे.
हां, आम्ही हे बघा, हे स्वतः आता मी आता ड्रेसवर आलोय, हे स्वतः आम्ही शिवलेलं आहे. हे असं कपडा देत नाही आपल्याला.
हे टीएमसीला आहे.
आणि टी एम सीने आम्हाला सांगितलं खाकी तुम्ही घाला, तरी पण ते काहीच करत.
आणि त्याचा लोगो बोर्डाचा तुम्ही लावा. कारण की काय होतं, त्यांचे तीनशे पंच्याहत्तर गार्ड खाकी आहेत आणि आपले सातशे गार्ड आहेत तिथे पूर्ण महापालिकेच्या शाळा आणि रुग्णालय आणि गार्डन वगैरे.
आणि एक तर सर
पण त्या त्याला त्यांचं म्हणणं आहे की दो ते दोन्ही याच्यामध्ये फरक दिसतो आणि सुरक्षेला प्रभाव पडतो.
हे बघा, आता मी एवढंच तुम्हाला सांगेल की जशी आपली चर्चा झाली, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही तुम्ही एक दोन पदाधिकारी तुम्ही या आडे साहेबांना बोलून घेतो, आपण इथं माझ्याकडे डिस्कस करू. याच्यातले जेवढे जेवढे मुद्दे आपल्याला सोडवता येतील तेवढे आपण इमिजिएटली सोडवू. जे आपल्या म्हणजे याच्या बियॉन्ड our control आहे ते आपण शासनाला त्याचे प्रस्ताव पाठवू.
ते आपण पुढे ठीक आपण काय करू, आस्थापनेचे दोन दोन लोक बोलू, एम एम आर डीचे दोन, ठाणे बीएमसीचे दोन, असे बोलवतो.
काहीच प्रॉब्लेम नाही. नाही नाही तुमचा आता हे तुमचे नेते आहेत, यांच्यावरती तुमचा विश्वास आहे, तर आपण काय करा, एखादे दोन प्रतिनिधी ज्यांना कसं असतं की आम्ही इथे बसून निर्णय घेणं आणि प्रत्यक्ष फील्डवरती काम करणारा माणूस असतो, असे एक दोन असले की अजून त्याला प्रॅक्टिकल अप्रोच येतो.
हा, आपण ते त्यांना बोलवतो. नाही नाही, ते त्यांनाही त्यांनाही विषय दोन दोन
तर ते एक दोन तीन लोक तुमचे घेऊन या, तुम्ही या आणि मी आडेंना बोलवतो, आपण इथे माझ्याकडे बैठक करू.
पाच लोक आमच्या येतील, आडे साहेबांना बोलवू आणि तुम्ही
येस येस आपल्याकडे येतो.
सर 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 एक विनंती आहे सर, ते आडे साहेब जेव्हा येतील त्यांना विनंती नाही, त्यांना जाब विचारा अजून का नाही झाला.
अजून एक अजून एक सर विषय आहे म्हणजे हां
विचारतो
कसं आहे सर, प्रत्येकाची फॅमिली आहे बघा सर.
म्हणजे सर, आम्ही जीएसटीच्या बाबतीत आम्हाला
आता एक मिनिट एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका नाही, एक मिनिट ऐका. प्रत्येकाची फॅमिली आहे सर. ई एस आयला बरोबर ट्रीटमेंट होत नाही. हा एमर्जन्सी काय करायचं असेल तर आपल्याला प्रायव्हेटला घेऊन जातं.
हा महत्वाचा विषय.
प्रायव्हेटला घेऊन जायचं म्हटलं सर कुठून तरी पैसे उभा करायला लागतात. कोण लोन देत नाही सर, बोर्डाला कोण लोन देत नाही. मग असं काहीतरी एक ठाम कारण सर की कोणती तरी बँक की आता समजा आमच्या युनियन बँकेमध्ये अकाउंट आहे.
आता तुम्हाला याच्यात फक्त एवढंच सांगतो, हा मुद्दा सगळ्यांनीच पॉझिटिव्हली याच्यात घेतलेला होता, त्या दिवशी चर्चा झाली. ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका त्याच्यामध्ये फक्त आता अडचण अशी आहे की बाबा शासन स्तरावरती थोडासा पाठपुरावा करून तो प्रस्तावाला एकदा हो झालं की आपल्याला सगळी तयारी झालेली आहे.
हो, तुम्ही पॉझिटिव्ह आहे, मंत्री महोदय पण पॉझिटिव्ह आहे. इव्हन तुम्हाला माहिती आहे, हा विषय मी जेव्हा मांडला होता बँकेचा,
म्हणजे हे बघा, जोपर्यंत त्याच्यामध्ये स्पेसिफिकली एक्झाम्शन येत नाही तोपर्यंत ती जी रक्कम आहे, म्हणजे जी एस I C कोटी आपण घेतलेली आहे ती आपल्याला दुसरं युटिलाइज करता येणार नाही, त्यामुळे बोर्ड पण काही करू शकणार नाही त्या केसमध्ये.
बरोबर साहेब, कसं आहे माहिती आहे का, आपण पाठपुरावा जोपर्यंत करत नाही तोपर्यंत होणार नाही, एक बाब. दुसरं असं आहे की जेव्हा हा विषय मी मांडला होता की आपण बँक ही युनियन बँक ही काही सुविधा आपल्याला देत नाही, त्या त्यामुळे त्या आणि मंत्री महोदयांनी हा विषय खूप सिरियसली घेतलेला की बरोबर आहे की हा सुविधा देत नसेल त्यांच्या दुसऱ्या बँकेमध्ये खातं उघडा.
हां सर,
जेव्हा मंत्री महोदय स्वतः पॉझिटिव्ह आहे तर आपण अर्ध कुठे घोडं मला कळत नाही.
हां हे का होतं सर, असं का होतं?
ते स्वतः म्हणले अरे हे चुकीचं आहे. जेव्हा कपातीचा विषय मी मांडला, मिनिट्सनी माझ्या नावामध्ये कपातीचा विषय मी मांडला, मंत्री महोदय बोलले त्याच क्षणी बोलले की नाही हे चुकीचं आहे, कपात त्यांची लगेच थांबली पाहिजे. ती थांबली. मग ते चांगले जे निर्णय झाले त्याला हे चांगलं झालं
झाला ना, चांगला डिसिजन झाला ना.
नाही नाही,
मग नाही सर, आता ह्याच्यामुळे काय होतंय माहिती का, आपले जे गार्ड लोक आहेत ना ते पाच टक्के आणि दहा टक्के मध्ये मरतात व्याज देऊन.
तो. चांगलं बँकेत जर आपलं हे जॉईन झालं पाहिजे.
असं झालंय सर.
म्हणजे आता ही कपात थांबली, खूप चांगलं काम काम केलंय, त्याचा त्याला जोड म्हणून जर बँकेत खाते बदली झाले ना तर यांना कर्ज देईल ना राष्ट्रीयकृत बँक.
हा, सर.
आणि तयार आहेत बँका, असं नाही तुम्ही एसबीआय तयार आहे, बाकी बँका तयार आहेत. तुम्ही आडे साहेबांना माहिती आहे details.
Bank पण द्यायला तयार आहे.
ह्या बँकेत पूर्वीपासून खाती आहेत का?
हो, युनियन बँकेमध्ये.
युनियन बँकेतच आहे सॅलरी.
सर आठ दिवस सर आठ दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी बोर्डामध्ये
युनियन बँकेत अकाउंट पाहिजे. ती सोयीची असेल बँक म्हणून तिथं खाती उघडली असतील.
नाही, जवळ नाही सर.
सोयीची नाही, बोर्डाचा ऑप्शनच होता तो.
पीएफ ला दोन टक्के जे आपले P F ची गुंतवणूक होते, त्याला जास्त दर देतात म्हणून बोर्ड तिथे हे करते.
युनियन बँकेमध्येच अकाउंट पाहिजे.
तेवढंच आहे. बाकी काही सुविधा नाही आहे.
आणि पीएफ ऑफिसला आपला पीएफ नाही जमा.
नाहीये.
मग ते ठेवींचा आणि खात्यांचा तसा काही संबंध नाही ना. म्हणजे कसं नाही, नाही कसं आता सर्व्हिस देणारी बँक म्हणून तिथे ठेवी ठेवल्या गेलेल्या आहेत.
खाते आपण हो.
आता.